टोकन क्रमांक एकतीस, टोकन क्रमांक एकतीस आहेत ना काका? या.
नमस्कार सर्वांना. अ, आमचे शालक आहेत कृष्णा नारायण देवरे. अ, यांची जन्मतारीख आहे पाच चार एकोणीसशे चौऱ्याण्णव. अ, यांचं शिक्षण झालेलं आहे बी ए ॲपियर.
समाजभूषण श्रीमान भगवान शंकपाळ यांचा समाजभूषण म्हणून सत्कार केलेला आहे.
हा, इकडे लक्ष द्या, समोर बघा.
नाव साक्षी गजानन इंगळे. मा- माझा जन्म चौदा पाच दोन हजार दोन. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालं आहे बी कॉममध्ये. मी सध्या ॲक्सिस बँकमध्ये आहे पर्सनल लोनसाठी. मी राहायला सिडको एन टू, छत्रपती संभाजीनगर इथे. आणि माझा संपर्क नंबर संपर्क nine eight six zero six nine double two nine five. Thank you. High educated पाहिजे, वेल सेटल्ड वेल सेटल्ड पाहिजे, बस, जास्त नाही आहे.
जास्त नाही, वेल सेटल पाहिजे.
जिल्हा कुठला चालेल तुला? कुठल्या जिल्ह्यातला चालेल मुलगा तुला?
मला पुणे चालेल, मुंबई पण चालेल.
चालेल, ठीक आहे. मी सर्वांच्या
Six zero six nine double two nine five.
साक्षी दिदीला फक्त ओनली मेट्रो सिटी पाहिजे. तरी पण विदर्भाला ऑप्शन मध्ये आहे. पुणे मुंबई नाही भेटलं तर तुमच्या विदर्भाकडे नक्कीच. हा.
एकनाथ शंकर ठाकूर. आईचं नाव उषा एकनाथ ठाकूर.
आमच्याकडे हमारे पास ठाकूर समाज.
माझं नाव संतोष एकनाथ ठाकूर आहे. माझी जन्मतारीख आहे दोन बारा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी.
मराठी चालेल सर.
वेळ आहे रात्री दोन वाजता.
ठाकूर समाजाच्या माध्यमातून
आणि जन्मवेळ आहे मालेगाव. माझं एज्युकेशन आहे बारावी प्लस I T I आणि जॉब करतो आहे एम एस सी बीमध्ये.
चार तारखेला ठाकूर समाज, ठाकर जमात यांचा
माझं वार्षिक उत्पन्न आहे दोन ते तीन लाख रुपये. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस बावीस
वर वधू परिचय मेळावा घेतलेला आहे.
आणि अजून एक ऑप्शन म्हणून नंबर देतो पंच्याण्णव सत्तावीस एक हजार सात.
आणि त्यानिमित्ताने मी महानगरपालिकेमध्ये अतिरिक्त आयुक्त म्हणून सेवानिवृत्त झाल्यामुळे माझाही यांनी यथोचित
धन्यवाद संतोष दादा.
दादा.
सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मी ठाकूर समाजाचे खूप खूप आभारी आहे.
Excuse me, अपेक्षा काय आहे तुमची? अनुरूप, ठीक आहे, thank you.
आणि अशाच पद्धतीने ठाकूर समाजाच्या कार्यकर्त्यांनी
अनुरूप अपेक्षा आहे त्यांची. यानंतर टोकन क्रमांक सोळा.
असेच कार्यक्रम घेत राहावं, जेणेकरून ठाकूर समाजाच्या मुलामुलींचं व्यवस्थित लग्न होईल आणि त्यांना
गणेश अरविंद ठाकूर. जन्मठिकाण जळगाव, उंची पाच फूट आहे.
आणि त्यांना योग्य मार्गदर्शन मिळेल.
त्यानंतर व्यवसाय आहे असिस्टंट प्रोफेसर, सिंहगड इंजिनिअरिंग कॉलेज, पुणे.
अशा पद्धतीनेच आपण नेहमी वारंवार वर्षातून किमान एकदा असा असा वधूवर परिचय मेळावा घेत राहू अशी अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
वार्षिक उत्पन्न सात लाख दोन हजार रुपये वार्षिक उत्पन्न आहे त्यांचं.
धन्यवाद.
सर, एक सवाल
अपेक्षा आहे समजा एकोणावीस.
मेरा कोई ऐसा इरादा नहीं है जो राजकारण में आए और ना ही इलेक्शन लड़ने का इरादा है, बस समाज सेवा करने की इच्छा है।
संपर्क क्रमांक मी एकदा रिपीट करतो, ऐंशी सत्याऐंशी बारा सतरा एकोणावीस.
वो जो है तो वो कोई भी एंगल से हम कर रहे हैं.
ठीक आहे, धन्यवाद
बहुत बढ़िया.
और ये जो हमारा
काका. यानंतर टोकन क्रमांक सतरा
वधूवर परिचय मेळावा जो किए है, वो चंद्रकांत सोनवणे बोल करके हमारे पास एक अध्यक्ष है, उन्होंने इसको बहुत लगन से, बहुत दिल से, मेहनत से किए है, इसलिए उनका भी मैं बहुत बहुत शुक्रिया शुक्रिया शुक्रगुजार हूँ.
गणेशजी यांनी समोर यायचे. टोकन क्रमांक सतरा. सर्वप्रथम सर्व ठाकूर जमातीतील आदिवासी बांधवांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा कार्यक्रमाला आल्याबद्दल. माझं नाव श्री गणेश पांडुरंग शरदपाल ठाकूर.
धन्यवाद.
नमस्कार, मी रामेश्वर ठाकूर, रामराम पावणे ठाकूर समाजसेवी संस्था याचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि संभाजीनगरमध्ये आज संपूर्ण औरंगाबाद संभाजीनगरच्या ठाकूर समाजाच्या वतीने राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येने समाजसेवक, समाजबंधू आणि त्यांचे पालक, मुली मुलं या ठिकाणी आलेले आहेत.
नगर. वडिलांचं नाव विष्णू आनंदराव सूर्यवंशी. वडिलांचा व्यवसाय हाच आहे. मूळ गाव आहे आमचं राहणार तळेगाव, जिल्हा जालना. मुलाचे काका म्हणजे मीच, राजेंद्र आनंदराव सूर्यवंशी, दीप सेवा मंडळ, टी व्ही सेंटर हडको, माझं मंगल कार्यालय व्यवसाय आहे. मुलगी अनु व्यावसायिक असल्यामुळं हाऊसवाईफ चालते. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस वीस सव्वीस सत्तर,
कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे सादर होत आहे.
nine four triple two
प्रतिसाद खूप आहे.
प्रतिसाद चांगला मिळालेला आहे.
zero two six seven zero.
Thakur समाज एकत्रित आलेला आहे.
New Deepseva, राजेंद्र ठाकूर, दीपसेवा.
असाच एकत्र राहावा हीच अपेक्षा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
रामेश्वर ठाकूर.
यानंतर.
हा छत्रपती संभाजीनगरच्या वतीने चौथा प वधूवर सूचक मेळावा आहे. हा सु वधूवर सूचक मेळावा छत्रपती संभाजीनगर येथील आदिवासी ठाकूर ठाकर जमातीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या जमा मेळाव्यासाठी सन्माननीय आमचे जे काही जमात बांधव आहे त्यांनी आर्थिक प्रमाणामध्ये विशेष करून सहकार्य केलेलं आहे. या यादीमध्ये मी सन्माननीय रवींद्रजी निकम साहेबांचं नाव घेऊ इच्छितो.
ठीक आहे. आपलं नाव सर?
मी चंद्रकांत सोनवणे, अध्यक्ष, आदिम सम.